Ishan Kishan आणि Shreyas Iyer यांचा बळीचा बकरा बनवलाय का? त्यांच्यावर रास्त आहे जी शिस्तभंगाची कारवाई झाली असं? आणि hardik pandya काय BCCIचा जावई आहे? आणि नक्की काय निकष लावून हे BCCI त्यांचे वार्षिक कॉन्ट्रॅक्ट ठरवतात? हे सगळे प्रश्न जे तुमच्या डोक्यात आहेत गेले काही दिवस, त्याच प्रश्नांवर थोडा जास्त प्रकाश टाकायचा प्रयत्न आज मी amol karhadkar या स्पोर्ट्स कट्टाच्या विशेष भागात करायचा प्रयत्न करणार आहे. तर मंडळी, सुरुवात करतानाच एक सांगतो की BCCIचे अॅन्युअल कॉन्ट्रॅक्ट म्हणजे वार्षिक करार हे नक्की असतात काय हे आधीच थोडक्यात जाणून घ्या. 2004-5 पासून जेव्हापासून सुरुवात झाली तेव्हापासून BCCIचा वार्षिक करार हा खेळाडूंना 1 ऑक्टोबर ते 30 सप्टेंबर या 12 महिन्याच्या सायकल करता दिला जातो. म्हणजे आता जी यादी जाहीर झालेली आहे 30 खेळाडूंची, ती 1 ऑक्टोबर 2023 ते 30 सप्टेंबर 2024 या कालावधी करताय. म्हणजे तुमचं अप्रेझल मिड इयर रिव्ह्यूच्या वेळेस होतंय, इतकं सोपं आहे ते. आणि त्याच्यामुळे त्याचा निकष काय आहे तर गेल्या 12 महिन्यातली सर्व खेळाडूंची कामगिरी भारतासाठी खेळताना आणि आत्ता जी चालू सायकल आहे त्या सायकलमध्ये भारताचं इंटरनॅशनल कॅलेंडर ज्या पद्धतीने आहे त्यावरून अंदाज बांधून खेळाडूंची जेवढी महत्व आणि ज्यांचा रोल जास्त महत्वाचा असू शकतो या सर्व बेसिसवर अॅन्युअल कॉन्ट्रॅक्ट दिले जातात. त्याच्यामुळेच परत एकदा ज्या मुद्द्याने सुरुवात केली आणि ज्यामुळे हा एपिसोड करावा लागतोय तिकडे येऊया. नक्की Shreyas Iyer आणि ईशान किशननी कोणाचं घोडं मारलंय आणि काय झालंय? तर साधी गोष्ट सांगतो तुम्हाला, शिस्तभंग ही थोडीशी मोठी टर्म ठरू शकेल. त्या दोघांच्या बाबतीत साधी गोष्ट आहे, रणजी ट्रॉफीसाठी ते खेळले नाहीत, रणजी ट्रॉफीमध्ये ते खेळले नाहीत म्हणून त्यांना काढलं असा एक सर्वसाधारण समज आहे. तर थांबा, रणजी ट्रॉफीमध्ये त्यांच्या रिस्पेक्टिव्ह स्टेटसाठी म्हणजे ishan kishan झारखंड आणि Shreyas Iyer मुंबई यांच्यासाठी ते खेळले नाहीत हे तात्कालिक कारण आहे. खरं कारण काय आहे तर त्या दोघांनीही भारतीय संघाला टेस्ट सिलेक्शनसाठी ते उपलब्ध नाहीत हा सिग्नल दिला. कसा काय बुवा? तर सुरुवात करूया ईशान किशनने. ishan kishan दक्षिण आफ्रिका दौरा चालू असताना पुन्हा आला, त्याला स्वतःला ब्रेक हवाय असं त्यांनी सांगितलं. त्याला ब्रेक हवाय, त्याच्यामुळे त्याला अफगाणिस्तान विरुद्धच्या T20 सिरीजसाठी जानेवारी महिन्यात कन्सिडर केलं गेलं नाही. त्यानंतर त्यांनी स्वतःला उपलब्ध केलं असं त्याच्याकडून सांगण्यात आलं नॅशनल सिलेक्टर्सना. त्याच्यावर सिलेक्टर्स आणि संघ व्यवस्थापनांनी त्याला निरोप पाठवला की टेस्ट मॅच येत आहेत इंग्लंडच्या विरुद्ध, तू जाऊन रणजी ट्रॉफीची दुसरी राऊंड म्हणजे जानेवारी 12 पासून सुरू होणारी ती झारखंडची मॅच जाऊन खेळ, सिलेक्शनच्या वेळेस तुला कन्सिडर केलं जाईल. Ishan किशननी काय केलं? तो जाऊन खेळला नाही. त्याच्यानंतरच्या आठवड्यात तो गेला बडोद्याला आणि तेव्हापासून तो हार्दिक पंड्याबरोबर ट्रेन करतोय बडोद्यामध्ये, अर्थात त्याच स्पर्धेसाठी किंवा त्याच फॉर्मॅटसाठी जो सर्व चाहत्यांचा सर्वात हेटेड फॉर्मॅट आणि सर्वात हेटेड स्पर्धा आहे त्यासाठी, असं आपण समजू शकू. त्याच्यामुळे जर तो त्याला सांगितलेली गोष्टच करत नाहीये टेस्ट मॅचसाठी कन्सिडर करण्यासाठी, तर सिलेक्टर्सने त्याला घेतलं नाहीये. आणि त्याच्यामुळे जर त्याला भारतासाठी खेळण्यात स्वारस्य नसेल असा अर्थ काढून त्याचं सेंट्रल कॉन्ट्रॅक्ट रद्द केलं किंवा त्याला कन्सिडरच केलं नाही. Shreyas अय्यरचं काय बुवा? तर मोर ऑर लेस सिमिलर. त्याला संघातून डच्चू मिळाला दुसऱ्या टेस्ट नंतर आणि त्याच्यानंतर त्याला निरोप पाठवला गेला होता की रणजी ट्रॉफी खेळणं आवश्यक आहे. तो मधल्या काही मॅचेस खेळलाच नाही. क्वार्टर फायनलच्या आधी त्याला विचारणा करण्यात आली, त्यांनी सांगितलं की माझी पाठ अजून दुखतीये. तो गेला मुंबईमध्येच दुसऱ्या मैदानावर KKRची फ्रँचायझीचा कॅम्प चालला होता, त्या कॅम्पमध्ये त्याने सहभाग घेतला. कदाचित तो स्वतःची चाचपणी करत असेल की तो 5 दिवस बॅटिंग करायची, मोठी इनिंग्स खेळायची या दृष्टीने, पण हे सगळं कदाचित त्याच्या बाजूने राष्ट्रीय निवड समिती आणि BCCI administration आणि संघ व्यवस्थापन यांच्यापर्यंत पोचलं नाही. त्याच्यामुळे आत्ता अशी वेळ आली आहे की Shreyas Iyer आणि Ishan Kishan BCCI contract सुरू झाल्यापासून पहिल्यांदाच असं झालंय की दोन खेळाडूंना, आणि जे गेल्या 12 महिन्यात भारतीय संघाचा अविभाज्य घटक होते तिन्ही फॉर्मॅटमध्ये, जरी मॅचेस कमी खेळले असतील त्यातले, पण अविभाज्य घटक होते, त्या दोघांनाही कॉन्ट्रॅक्टसाठी कन्सिडरच केलं नाहीये. मग तुम्ही म्हणाल hardik pandya कसा बुवा ए ग्रेडमध्ये, तो तरी कुठे खेळतो डोमेस्टिक cricket? तर येस, hardik pandya ए ग्रेडमध्ये आहे याचं एक कारण तो एका फॉर्मॅटमध्ये गेल्या 12 महिन्यात कन्सिस्टंटली लीड केला होता. दुसरा फॉर्मॅट जेव्हा केव्हा rohit sharma अनुपलब्ध होता तेव्हाही हार्दिक पंड्यानीच भारताला कर्णधारपद भूषवलं होतं ODIs मध्ये. आणि यावर्षी येणारा T20 world cup आणि त्याच्यानंतर 2025 मध्ये होणारी चॅम्पियन्स ट्रॉफी या दृष्टीने भारतीय सिलेक्टर्स त्याच्याकडे महत्वाचा रोल बजावताना बघत आहेत. पण मग तो खेळत नाही ना रणजी ट्रॉफी. अहो, रणजी ट्रॉफी त्यांनी कधी खेळली आहे त्याचं त्याला आठवत नसेल, अशी अवस्था आहे. ते खरंच आहे, पण त्याला थोडासा लिवे देण्यासाठी त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे सर्वांना की माझी बॉडी मला अजून साथ देत नाहीये मोठ्या फॉर्मॅट करता, त्यामुळे मी तिकडे खेळणारच नाहीये. मी तुर्तास 50 ओव्हर आणि T20 याच्यावरच लक्ष केंद्रित केलेलं आहे. येस, त्याच्यामुळे पुढचा प्रश्न उद्भवतो, पण मग तो बडोद्यासाठी तरी कुठे खेळतो? ना विजय हजारे ट्रॉफी खेळला, ना मुश्ताक अली ट्रॉफी खेळला. तर थांबा, या हंगामात जेव्हा विजय हजारे ट्रॉफी सुरू होणार होती, त्याच्या आधी मुश्ताक अली ट्रॉफी सुरू होणार होती, त्यावेळेस hardik pandya होता वर्ल्ड कपमध्ये आणि त्याला झालेली दुखापत जी वर्ल्ड कपमध्ये झाली बांगलादेश विरुद्ध पुण्यात, त्याच्यामुळे तो ना मुश्ताक अली ट्रॉफीसाठी ना विजय हजारे ट्रॉफीसाठी उपलब्ध होता. यावेळेस त्याच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे असं सूत्रांकडून समजते की BCCIला कळवण्यात आलेलं आहे की जेव्हा केव्हा तो उपलब्ध असेल तेव्हा तो नक्की बडोद्यासाठी खेळेल. मग या दृष्टीने थोडासा मी तुम्हाला समजवायचा प्रयत्न करतोय की सेंट्रल कॉन्ट्रॅक्ट चालू असताना या सगळ्या गोष्टींचा विचार केला जातो. सरफराज खानच्या ऐवजी रजत पाटीदारला कसं काय, हा सुद्धा तुमच्यापैकी काही जणांना प्रश्न पडला असेल. तर सरफराज खान तिसरी टेस्ट मॅच खेळला धरमशालाला की त्याला प्रोरेटा बेसिसवर मिळेल, पण rajat patidar हा गेल्या वर्षीच्या सायकलमध्ये देखील वन डे फॉर्मॅटमध्ये स्क्वॉडमध्ये होता गेल्या काही मालिका, त्याच्यामुळे rajat patidar हा दोन फॉर्मॅट्समध्ये कन्सिडर केला जातोय, त्याच्यामुळे तो सरफराज खानच्या पुढे आहे, त्यामुळे rajat patidar टॉप 30 प्लेयर्समध्ये आलेला आहे. तीच गोष्ट yashasvi jaiswalला एकदम ग्रेड बी कसलं देत आहे, तर मित्र हो, त्यांनी गेल्या 12 महिन्यात गेल्या सायकलमध्ये सुद्धा तो तिन्ही फॉर्मॅट्समध्ये परमनंट ओपनर म्हणून त्यांनी स्वतःचं स्थान पक्क केलेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरून फार वादंग व्हायची काहीही गरज नाहीये. पण मग ह्याच्यानंतर नक्की BCCI हीच भूमिका पुढे चालू ठेवणार का, तर साधा प्रश्न आहे. BCCIची ही भूमिका स्वागतार्ह आहे की भारतीय खेळाडूंनी फक्त IPL कडे लक्ष केंद्रित न करता डोमेस्टिक क्रिकेटमध्ये सुद्धा लक्ष द्यावं आणि त्या स्पर्धा खेळाव्या. पण तोच मुद्दा BCCIच्या बाबतीत नाही का उद्भवत? उदाहरणार्थ रणजी ट्रॉफी क्वार्टर फायनल 4 पैकी 2 व्हेन्यूज जे होते, 2 संघ जे होते, तमिळनाडू आणि मुंबई जे होस्ट करणं अपेक्षित होतं, त्या दोन्ही संघांना सांगितलं गेलं की तुमच्या ज्या मेन व्हेन्यूज आहेत चेपॉक आणि वानखेडे स्टेडियम हे फ्रँचायझीजना दिलेले आहेत IPLच्या तयारी करता आणि BCCIच्या क्युरेटर्सना, त्याच्यामुळे त्या दोन संघांना त्यांच्या मेन स्टेडियमवर मॅच खेळवता आली नाही. म्हणजे खेळाडूंना वेगळे रूल आणि BCCIचं वेगळी पॉलिसी. पण ही गोष्ट इंडियन क्रिकेटमध्ये वारंवार चालू राहतीये. तुर्तास तुम्ही सांगा आम्हाला की तुमचं काय मत आहे Shreyas Iyer, ishan kishan या मुद्द्याबद्दल आणि एकंदर BCCI central कॉन्ट्रॅक्ट्सबद्दल तुम्हाला काय वाटतं? भारतीय cricket स्टार्स हे आंतरराष्ट्रीय क्रिकेटपेक्षा IPLला जास्त प्रेफरन्स देतात का? यावर स्पोर्ट्स कट्टावरच एक आधीचा एपिसोड आहे, तो एपिसोड बघूनही तुम्ही आत्ता आम्हाला तुमचं मत नोंदवू शकता. तुमचे या बाबतीतली सर्व काहीही मत असेल तर ते आम्हाला निर्भीडपणे नक्की सांगा, आम्ही सगळं वाचतो. आणि जर तुम्हाला हा भाग आवडला असेल, इंटरेस्टिंग वाटला असेल तर लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास मी थांबतो, तुम्ही मात्र ऐकत राहा, बघत राहा आणि आमची वाट पाहत राहा.